सदरबाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बेपत्ता असलेल्या एकोणऐंशी पैकी अठ्याहत्तर जणांचा पोलिसांनी घेतला शोध. जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या एका वर्षात जालना शहरातील सदरबाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तब्बल एकोणऐंशी नागरिक बेपत्ता झाले होते. त्यापैकी अठ्याहत्तर नागरिकांचा पोलिसांनी शोध घेतला असल्याची माहिती सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे. जालना शहरातील सदरबाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून तब्बल एकोणऐंशी नागरिक मागील वर्षामध्ये बेपत्ता झाले होते. त्यापैकी एकोणऐंशी नागरिकांपैकी अठ्याहत्तर नागरिकांचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलंय. त्यामध्ये छत्तीस पुरुष व बेचाळीस महिलांचा समावेश आहे. मुंबई, पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर, हैदराबाद, जबलपूर, इंदोर, वृंदावन, मथुरा आदी ठिकाणावरून या बेपत्ता नागरिकांचा पोलिसांनी शोध घेतला अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
सदरबाजार पोलीस स्टेशन हद्द ही मोठी आहे आणि लोकसंख्याही जास्त आहे, त्यामुळे आमच्याकडे मिसिंगचं प्रमाणही इतर गुन्ह्यांप्रमाणेच जास्त आहे. तर या वर्षात आम्ही आढावा घेताना एकूण एकोणऐंशी मिसिंगच्या केसेस दाखल आहेत. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर केसेस ह्या ओपन आहेत, म्हणजे त्यातील स्त्री पुरुष मिळालेले आहेत. आमच्याकडे कर्मचारी एच सी सातशे शेहेचाळीस रामेश्वर जाधव हे ते काम पाहतात. तर त्यांनी एकूण अठ्ठ्याहत्तरपैकी, माफ करा, एकोणऐंशीपैकी अठ्ठ्याहत्तर केसेस आपण त्या डिटेक्ट केलेल्या आहेत. त्यांनी एक फक्त तपासावा आहे. त्यापैकी छत्तीस पुरुष आणि बेचाळीस महिला त्यांनी शोधून काढलेल्या आहेत. त्या दोन परराज्यातूनही जरा चॅलेंजिंग केसेस होत्या, त्या परराज्यातून त्यांनी शोधून काढलेल्या आहेत.
सर, याच्यात महिला किती आहेत?
महिला मी सांगितलं तसं प्रमाणे बेचाळीस महिला आहेत आणि छत्तीस पुरुष आहेत. एकूण अठ्ठ्याहत्तर केसेस डिटेक्ट आहेत.